चला तर बघूया आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आजपासून नवीन वर्ष चालू होत आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व नवीन वर्षामध्ये काही महत्त्वाचे बदल झाले आहेत. कोणकोणते बदल झाले आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. चला तर बघूया. गृहिणींसाठी आनंदाची बातमी, घरगुती गॅस सिलेंडर होणार स्वस्त. नवीन वर्ष 2024 मोदीचा मास्टर स्ट्रोक. नवी दिल्ली, पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. वाढलेली महागाई लक्षात घेता येत्या काही दिवसात घरगुती LPG सिलेंडरवर आणखी सूट मिळण्याची शक्यता आहे. केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकार पुढील वर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दिलासा देण्याची तयारी करत आहे. एवढेच नाही तर सामान्य ग्राहकांसाठी सिलेंडरच्या किमतीत कपात होऊ शकते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदी सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत, तांदूळ होणार स्वस्त. सर्व सामान्यांना महागाईपासून दिलासा देण्यासाठी मोदी सरकार लवकरच मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. नागरिकांना 25 रुपये किलो दराने तांदूळ उपलब्ध करून देण्याची सरकारची योजना आहे. यावर्षी याच धर्तीवर सरकारनं पीठ आणि चणे देशभरात उपलब्ध करून दिले. त्यानंतर आता सरकार भारत राईस नावानं तांदूळ सुद्धा उपलब्ध करून देऊ शकतं. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 1 जानेवारी 2024 पासून ST महामंडळामध्ये प्रवास करणाऱ्या महिलांसाठी 50% आरक्षण ठेवण्यात आले आहे आणि महिलांना आता सरसकट प्रवास मोफत करण्याचा विचार राज्य शासन करत आहे. त्यामुळे राज्यातील महिलांना या निर्णयाचे स्वागत केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राशन कार्डमध्ये 1 जानेवारीपासून म्हणजेच आजपासून या रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे मोफत राशन. धान्याऐवजी मिळणार ही एक गोष्ट केंद्र सरकारची नवीन योजना. रेशन धान्य बंद झाल्यानंतर रेशन कार्ड धारकांना निशुल्क LPG gas cylinder देण्यात येणार आहे. यानंतर अजून काही फायदेशीर रेशन कार्ड धारकांना देणार येणार आहे. त्यानंतर प्रत्येक रेशन कार्ड धारकांना 500 रुपये तर इतर रक्कम त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. ज्या रेशन कार्ड धारकांना साखर आणि हरभऱ्याची डाळ मिळत नव्हती त्या रेशन कार्ड धारकांना साखर व हरभऱ्याची डाळ सुद्धा मिळणार आहे. असे चार नवीन नियम सर्व रेशन कार्ड धारकांना लागू होत आहे. हे नियम आजपासून सुरू होत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नव्या वर्षात UPI मध्ये होणार 9 महत्त्वाचे बदल, सामान्यांच्या खिशावर होणार परिणाम. UPI द्वारे पेमेंट करणाऱ्या ग्राहकांना लवकरच टॅप अँड पेची सुविधा मिळणार आहे. या अंतर्गत तुम्हाला तुमच्या मोबाईलला पेमेंट मशीनला स्पर्श करावा लागेल आणि पेमेंट आपोआप होणार आहे. National Payments Corporation of India NPCIने ही सेवा प्रदान करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. 31 जानेवारी 2024 पर्यंत ही सुविधा उपलब्ध होईल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.
नवीन वर्षात हा बदल होणार. रिचार्ज केल्यानंतर मिळेल वीज, पैसा संपताच बत्ती होणार आहे गुल. थकबाकीला आवर घालण्यासाठी महावितरण आता स्मार्ट मीटर घेऊन येणार आहे. रिचार्ज केल्यानंतरच वीज मिळणार आहे. मोबाईलप्रमाणे पैसे संपले की वीज गुल होणार आहे. त्यामुळे अतिवीज वापरावर चाप बसणार आहे. वीज चोरीच्या घटकांना ब्रेक लागणार आहे. थकबाकीमुळे वीज पुरवठा कट करून राजसोपेपणे वीज जोडणी घेणाऱ्यांना संख्या अधिक बळावलेली आहे. यावर गुन्हे दाखल होऊनही कारवाईला न जुमानता वीज चोऱ्या केल्या जात असल्याने प्रीपेड मीटर त्यावर पर्याय नसल्याचे हेरलेले आहे. प्रत्येक घरी प्रीपेड स्मार्ट मीटर लागणार आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सिम कार्डपासून ITR पर्यंत हे नवीन नियम नवीन वर्षाच्या पहिल्या तारखेपासून म्हणजेच आजपासून तयार होणार आहे. जाणून घ्या समोर. सिम कार्ड खरेदी करणे आणि ठेवण्याची पद्धत बदलणार आहे. नवीन दूरसंचार विधेयक कायदा तयार झाला आहे. ऑनलाईन फसवणुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार सिम कार्डच्या विक्री आणि खरेदीबाबत नियम आणत आहेत. नवीन वर्ष स्वतःबरोबरच नवीन भावना आणते, पण तसेच नव्या वर्षात काही नवे बदल सुद्धा होणार आहेत, ज्याचा परिणाम फक्त आपल्या खिशावरच होणार नाही तर दैनंदिन कामावरच सुद्धा होणार आहे. जानेवारी 2024च्या सुरुवातीस अनेक नियम लागू होणार आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. PM किसान योजनेत आता 9,000 रुपये मिळणार आहेत. पिकाचे नुकसान झाल्यास मोदी सरकार तुम्हाला एवढे पैसे देणार. नवीन वर्ष देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. कृषी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी मोदी सरकारने 2024 मध्ये तिजोरी उघडण्यासाठी संपूर्ण योजना आखली. शेतकऱ्यांना दरवर्षी दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीच्या रकमेत वाढ करण्याच्या कृषी मंत्रालयाचा मानस आहे. अर्थसंकल्पात तरतूद केल्यानंतर कृषी मंत्रालय शेतकऱ्यांना मिळणार 6,000 रुपयांची रक्कम आणि या रकमेमध्ये वाढ मिळून 9,000 रुपये मिळणार.